प्रधानमंत्री पीक विमा योजनेपासून वंचित असलेल्या एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बत्तीस शेतकऱ्यांना मिळणार त्रेचाळीस कोटी बासष्ट लाख. यासाठी राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या विशेष प्रयत्नातून दिनांक चोवीस जुलै रोजी झालेल्या मंत्रालयातील कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत त्यांच्या दालनामध्ये हिअरिंग करण्यात आले. यावेळी रिलायन्स पीक विमा कंपनीचे राज्याचे प्रमुख श्री रोहन पाटील व अन्य मंत्रालयातील कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी व आपल्या जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनातील महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती. शेती पिकांचे नुकसान होऊन क्लेम करूनही रिलायन्स पीक विमा कंपनीकडून क्लेम रिजेक्ट करण्यात आले होते. हे क्लेम गृहीत धरण्यात यावे यासाठी वेळोवेळी तांत्रिक बाबीसाठी आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी समन्वय ठेवून शेतकरी हितासाठी या विषयाचा अविरत पाठपुरावा केला. तातडीने ही बैठक घेण्यात यावी यासाठी राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री श्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी विशेष लक्ष या प्रकरणात घालून गतवर्षीच्या खरीप हंगामातील रिजेक्ट झालेले राळेगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व पीक विमा नुकसान भरपाईचा पेंडिंग असलेला भविष्य शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन मार्गी लावला. पीक विम्याची रक्कम येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. देवेंद्रजी फडणवीस यांचे राळेगाव विधानसभेतील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर आभार मानले जात आहे.